राम राम मंडळी, नेक्स्ट जनरेशन फार्मिंग या यूट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये टोमॅटोची लागवड करावी किंवा नाही, आणि टायटलवर वरती लिहिलं आहे की ऐकावी जनाचे करावे मनाचे. हा विषय खूप महत्त्वाचा आहे, कारण की आता काय झालं आहे, सध्या डिसेंबर जानेवारी म्हणजे दिवाळीपासून जे टोमॅटोचे बाजारभाव पडलेत, तर मध्ये थोडेफार पाचशे सातशेपर्यंत आमच्या भागात गेले, त्याच्यात आमचा पैसा होऊन गेला, पण बऱ्याच लोकांचा पैसा झाला नाही किंवा काय म्हणतात दरवर्षीप्रमाणे जेवढा पैसा व्हायचा तेवढा पैसा झाला नाही. बऱ्याच भागांमध्ये नाशिक साईड, सातारा, सांगली साईड टोमॅटोला भाव मिळाले नाहीत. त्यामुळे आता इथून पुढे लागवड करायची का नाही हा शेतकऱ्यांचा प्रश्न पडला आहे. आणि आपलं मन काय असतं प्रत्येक शेतकऱ्याचं की नाही बा आता नाही भावाला तर पुढे भाव येईल, आता नाही भाव आला तर पुढे भाव येईल. ही सिच्युएशन दिवाळीपासून आतापर्यंत चालत आली. म्हणजे दिवाळीपासून नाही नाही भाव येता येता म्हणता म्हणता जी लागवड वाढत वाढत गेली, एप्रिल मेपर्यंत लागवडी होत चालल्या आणि या लागवडीमुळे आपल्याला भावाचा काही मेळ बसला नाही आणि सेम कंडिशन झाली. त्यामुळे इथून पुढे जर लागवड करायची असली तर माझं सजेशन तर राहणार आहे, समजा पंधरा जुलैला तुम्ही लागवड करा. त्याच्यानंतर व्हेरायटी काय असणार आहे, तर व्हेरायटीमध्ये तुम्हाला योगी पस्तीस, आर्यमान, त्याच्यानंतर वीस अठ्ठेचाळीस सिजंटाचं वीस अठ्ठेचाळीस मागं ठेवू शकता. त्याच्यानंतर तुमचं बासष्ट बेचाळीस तर फेल जातं आहे, त्याचा काही विषय नाही. राहिलं आपलं एक एक शून्य आठ आला सिजंटाचा, आता ही व्हेरायटी टॉप असणार आहे, तर ती तुम्ही चॉईस करू शकता. म्हणजे आर्यमान, योगी पस्तीस, त्याच्यानंतर एकशे आठ, या तीनपैकी तुमची व्हेरायटी सिलेक्ट करा. साहो किंवा बाऊ असतीस, साहो व्हेरायटी बी पावसाळ्यात चांगली ती. ह्या चार व्हेरायटी असतात, त्याच्यामध्ये टॉपला आर्यमानचा नंबर लागतो, योगी पस्तीसचा लागतो आणि एकशे आठची रिस्क आहे तो इश्क आहे, तर ती आपण करू शकतो. नवीन व्हेरायटी सिजंटाची कधीच आतापर्यंत फेल नाही गेली, भरी जुने झालं असेल तर फेल जातात. पण आता लावायचा कधी, तर पंधरा ते वीस जुलैला तुम्ही लागवड करू शकता. पण पण लागवड करताना चार एकराची जर तयारी असेल तर दोन एकर लागवड करा, दोन एकरामध्ये इतर पिकं घ्या आणि त्या दोन एकरामध्ये बी भांडवल टाकताना जर माझ्या टोमॅटोला परत भाव आला नाही पंधरा वीस जुलैची लावून, तर त्याच्यामध्ये माझा बी प्लान काय असणार आहे हे रेडी ठेवा. जोपर्यंत तुम्ही बी प्लान रेडी ठेवणार नाही टोमॅटोमध्ये, तोपर्यंत इथून पुढे टोमॅटो पीक करणं शक्य होणार नाही किंवा त्याच्यामध्ये पैसा कमवणं पॉसिबल होणार नाही. काय झालं, सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हिडिओ पाहून पाहून लागवडी जास्त झाल्या, अमक्याला एवढा पैसा झाला, डमक्याला तेवढा पैसा होतो, त्यांना तेवढा पैसा होतो, पण त्यांचं नियोजन असतं, प्लॅनिंग असतं. तर यावर्षी आम्ही चांगला पैसा केला आहे, तर त्याच्यामागची मेहनत, नियोजन सर्व गोष्टी असतात. ह्या गोष्टी केल्याशिवाय पैसा होत नाही. आपण नवीन उतरतो, उडी मारतो, एखाद्या वेळेस बायलक एखादा नवीन व्यक्ती गावातला टोमॅटो लावतो कोणत्याही एक्स वाय झेड गावात आणि त्याला पैसा होतोय, पण त्या टायमाला त्याचं मार्केट सिच्युएशन सगळ्या गोष्टी साथ देतात, पण दरवर्षी साथ देतील असं नसतं. त्यामुळे नियोजन करताना प्लॅनिंग व्यवस्थित करा येणाऱ्या पावसाळी टोमॅटोचं, त्याची लागवडीचं अंतर, व्हेरायटी, सगळ्या गोष्टी प्रॉपर, तुमच्याकडे भांडवल किती आहे, त्या भांडवलामध्ये माझं किती रान होऊ शकतं आणि ती रान फेल झाल्यानंतर पुढचं रान रेडी करायला माझ्याकडे भांडवल आहे का नाही. म्हणजे जर तुमच्याकडे दोन लाख असेल तर एकच लाख आता लावा, एक लाख नंतर ठेवा. तर एका लाखात जर हा प्लॉट फेल झाला परत तर पुढच्या एका लाखात तुम्हाला पुढचा गेम खेळायला तयार राहील. अशा प्रकारे जर तुम्ही टोमॅटो करत असले तर यावर्षी तुम्ही पावसाळी टोमॅटोमध्ये लागवड करा, अदरवाईज पावसाळी टोमॅटोमध्ये गुंतवणूक करू नका. त्याच्यानंतर बी प्लान, माझा काय म्हणणं असतं की बी प्लान जसं आता आमचं वाल आणि चवळी रेडी झालं आहे, हा आमचा बी प्लान होता, टोमॅटो विकून मोकळे झालो आणि याच रानामध्ये आम्ही याच खर्चामध्ये वाल आणि चवळीचं पीक लावलं आहे आणि याच्यातून आम्ही परत उत्पादन काढणार, हा आमचा बी प्लान होता.
पण काय झालं, नशिबानं टोमॅटोला आम्हाला मीडियम रेंज ऑफ रेट मिळाले, टोमॅटोचे क्रेट चांगले निघाले, त्यामुळे तोही पैसा झाला. आणि आता बी प्लानमधूनही पैसा होऊ शकतो, पण हे पैनगंगेच्या मनावर आहे. म्हणजे जर पूर वगैरे आला तर ह्या पिकामध्ये जिथं मी उभा आहे इथपर्यंत छाती इतकं पाणी असतं, तर हा वाल हे जाऊ शकतो, पाण्यामध्ये जाऊ शकतो. पण ठीक आहे, रिस्क आहे तो इश्क आहे. माझं म्हणणं असतं शेतीमध्ये रिस्क असते. उभ्या आबाळाखाली म्हणजे उघड्या आबाळाखाली आपण भांडवल टाकणारा एकमेवच म्हणजे असा शेतकरी वर्ग असतो की जे खुल्या आकाशाखाली आपला पैसा टाकतो आणि ती काय बाहेर काढण्याची धमकही ठेवतो. त्यामुळे पावसाळी टोमॅटो लावताना माझं एकच मत राहील, दोनच्या ऐवजी एक एकर, एकच्या ऐवजी अर्धा एकर, अर्धा एकराचे चार प्लॉट एका एका महिन्याच्या टप्प्यानं असं जर केलं तर इथून पुढे टोमॅटोमध्ये पैसा राहू शकतो. नाही तर सगळ्यांनी जर खूप सारी लागवड केली, वन टाईम केली, नवीन हे बा चला होऊन जाईन पावसाळ्यामध्ये, नवीन लोक लावत नाही असं होत नाही. शेती आता खाली राहायला लागली, लोक ठेवायला लागले, टोमॅटो लागवड करायला लागले. त्यामुळे जर टोमॅटो लावत असेल तर आपण दुसरीकडे वळा, आपण वेलवर्गीय पिकांमध्ये वळा. आणि जर लावायचं असेल तर आपण त्याला तीन टप्प्यामध्ये लागवड करा की चला बा मी पंधरा जुलैचा प्लॉट टाकणार, ऑगस्टचा टाकणार आणि सप्टेंबरमध्ये मी हिवाळी टोमॅटो बी लावणार. या तीनमध्ये मला कुठेतरी ॲव्हरेजने माझा नफा निघून जाईल. अशा प्रकारे प्लॅनिंग जर केलं तरच इथून पुढे टोमॅटोमध्ये पैसा होणार आहे, नाहीतर टोमॅटोमध्ये पैसा होणार नाही. आणि दर हे जे वर्ष आर्थिक वर्ष आपलं टोमॅटोचं आर्थिक वर्ष खाली म्हणजे डाऊन टू अर्थ गेलं, जमिनीला लागलं समजा भाव आकाशाला भिडणार होते तर मध्यमध्ये लागले तेही मिळणार नाही. त्यामुळे काळजी करा टोमॅटो लावताना की माझं क्षेत्रफळ कमी करा. सगळ्या शेतकऱ्यांना माझी विनंती की क्षेत्रफळ कमी करा, मार्केटमधला सप्लाय कमी करा आणि भाव घ्या. म्हणजे उदाहरण सांगायचं अर्थ, जर दोन हजार क्रेट उचलून तोडून टाकण्यापेक्षा त्याला दोनशे भाव घेतल्यापेक्षा एक हजार क्रेट काढा आणि त्याला चारशे पाचशे रुपये भाव घ्या. शंभर रुपये भाव आपल्याला एक हजार क्रेटमध्ये शिल्लक लागतील. एक हजार क्रेट निघलं तर मजुरी कमी लागेल, तुमची मेहनतही कमी लागेल, पैसा जास्त होईल. तर ही गोष्ट करा, दोनच्या ऐवजी एक हजार क्रेट काढायचा प्रयत्न करा. नंतर आपल्याला चार हजार क्रेट काढायचे ज्या टाय ज्या टायमाला वेळ येईल त्या टायमाला. पण आता तशी सिच्युएशन नाही, सध्या एक हजार क्रेटच मार्केटमध्ये नेण्याची गरज आहे. म्हणजे माझा बोलायचा अर्थ काय झाला की सप्लाय आणि डिमांडचा जो चेन असतो तीच आपल्याला मॅन्युप्युलेट करावं लागणार आहे. आपल्याला तुकड्या तुकड्यांमध्ये विभागावं लागणार आहे. सरळ गोष्ट, एकत्र सोयाबीन आल्यानंतर भाव पडतात, सोयाबीन संपल्यानंतर भाव वाढतात. हळद एकत्र आल्यानंतर हळदीचे भाव पडतात, अद्रक एकत्र आल्यानंतर अद्रकीचे भाव पडतात. जेवढा शेतकरी वर्ग आपण एकत्र झुंडीनं जाऊ तेवढं आपलं नुकसान होणार आहे. आपण विखरून विखरून जर गेलो तर कोणी आपलं वाकडं करू शकणार नाही, मग कोणताही भाजीपाला असू दे. त्यामुळे सप्लाय डिमांडचा खेळ लक्षात घ्या. सप्लाय म्हणजे नर्सरीमध्ये रोपं बुक व्हायला लागले तर आपण दुसऱ्या पिकाकडे वळा, जर कोणी मिरचीकडे वळायला लागलं तर मग आपण टोमॅटोकडे वळा, हे लक्षात ठेवा. जर असं असेल, हे नियोजन असेल तरच तुम्ही पावसाळी टोमॅटो लावा. त्याला भाव काय राहतील हे आता मी सध्या सांगू शकत नाही, कारण प्रॉब्लेम तो आहे. मी सांगायचे भाव राहतील पाचच्या ऐवजी दहा लोक लावायचे, झालंय परत सप्लाय डिमांडचे चेंज झाले. त्यामुळे माझं आता आजचं जे शीर्षक आहे ऐकावे जनाचे करावे मनाचे, या उक्तीप्रमाणे आपापला अभ्यास कागदावर लिहून काढा की माझे कोणते फायदे असतील, कोणते तोटे होतील, माझं नुकसान झाल्यानंतर मी ते कसं सहन करू शकणार. या गोष्टी झाल्यानंतरच जर ते प योग्य तुम्हाला वाटलं तरच तुम्ही टोमॅटो लागवड करा, अदरवाईज टोमॅटो लागवड करू नका. नाहीतर असं बी प्लान तुमच्या हाताशी असू दे, असा बी प्लान असेल तरच सक्सेस राहील. त्यामुळं आजच्या व्हिडिओमध्ये एवढी बडबड करण्यामागचं कारण तेच आहे की लागवडी करताना काय होईल पुढचं याचा पूर्ण आराखडा आराखडा एका कागदावर लिहा. फायदे तोटे, भाव मिळतील का नाही, किती सप्लाय होईल, कोणत्या भागामध्ये किती लागवड आहे, अशा प्रकारे जर नियोजन केलं तरच इथून पुढे टोमॅटो लावा, अदरवाईज टोमॅटो लावू नका. पीक पिकामध्ये फेरफालट करा, पीक बदलून काढा आणि पैसा कमवा. पुढे टोमॅटोमध्ये अजून पैसा मिळायला चान्स मिळणारच आहे आपल्याला. तर अशा प्रकारे माझा हा व्हिडिओमधून एवढं सांगायचं तुम्हाला मी प्रयत्न करतोय. आणि मी सांगितलं म्हणून असं नाही की मी अजूनही सांगतो, ऐकावे जनाचे करावे मनाचे, असं युक्ती ठेवा. स्वतःच अभ्यासावर तुम्ही टोमॅटोचं रिस्क घ्या आणि टोमॅटो लावू शकता. व्हेरायटी मी तुम्हाला सांगितलंच ऑलरेडी, आर्यमान वगैरे तुमचे योग्य पस्तीस एकशे आठ आली सिजेंटाची, ती तुम्ही लावू शकता, सावी तुम्ही लावू शकता. तर मंडळी आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी, राम राम.